नमस्कार मित्रांनो, शेठ व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपला ब्लॉग असणार आहे आमचा पीडिया बिल्डिंगमध्ये, म्हणजेच आज आमची क्लास pediatric बिल्डिंग म्हणजेच चाइल्ड हॉस्पिटल किंवा लहान मुलांचा जो हॉस्पिटल असतो स्पेशालिस्ट, त्या हॉस्पिटलला आमचे क्लासेस येतात. तर जमेल तेवढा मी क्लासरूम कवर करेन, म्हणजेच ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर आमचे जे काही टीचिंग मेथड किंवा जे काही राऊंड असतील हॉस्पिटलला ते मी दाखवायचा प्रयत्न करेन. मित्रांनो, जवळपास सकाळच्या सात वाजलेत आणि खूप सुंदर असं आज वातावरण आहे. हलकीशी थंडी आहे आणि कारण की आता जवळजवळ थंडीचा महिना चालला आहे, थंडी ओसरत चालली आहे आणि गरमीचा सीझन येत चालला आहे. एवढं सुंदर वातावरण आहे आज, तर ब्लॉगला खूपच मजा येणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये पाहत राहा. आणि आपण आता चाललो आहे बसस्टँडकडे. बसस्टॉपवरनं आपण जाणार आहेत पीडिया बिल्डिंगला. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो आहे pediatric बिल्डिंगला आणि आता बिल्डिंगला आतमध्ये जाऊन कपडे वगैरे चेंज करणार, म्हणजे वरती स्क्रब वगैरे घालणार आणि मग आतमध्ये आम्ही आमच्या रूमला जाणार, जो टीचर रूम किंवा स्टुडंट रूम असतो तिथे. चेंजिंग रूमला आलो आहे आणि इथे म्हणजे वर रूमला जाण्याआधी किंवा क्लासरूमला जाण्याआधी वरती ॲप्रॉन टाकावा लागतो हा अशा प्रकारे. तर त्याआधी ते चेंजिंग रूम दिलेत, तर तुम्हाला मी एकदा चेंजिंग रूमची झलक दाखवतो. अशा प्रकारे मग रूम आहेत, यावर तुम्ही जॅकेट काढू शकता आणि कारण की आतमध्ये तर हीटर असतात हीटिंगसाठी, तुम्हाला मी हीटरसुद्धा दाखवतो. तर अशा प्रकारचे हीटर असतात, यामधून यामध्ये काहीतरी गरम गॅस किंवा गरम पाणी वाहत असतो नॉनस्टॉप, त्यामुळे रूम गरम राहतात. त्यामुळे आतमध्ये हीटर किंवा जॅकेट घालायची गरज नाही आहे हीटर असल्यामुळे. आणि मग मुलं इथे आपले जॅकेट वगैरे काढून नॉर्मल जे ॲप्रॉन आहेत असे मेडिकल जे आणि हे मेडिकल शूज व्हाईट कलरचे हे घालून मग क्लासरूमला जायला लागतो. तर आता आम्ही क्लासरूमला जातो, क्लासरूमला जाऊन भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे क्लासरूम्स आहेत आमचे आणि आमच्या वर्गात चाललो आहे आता किंवा क्लासरूममध्ये. तर मॅडम वेट करत असेल. तर अशा प्रकारे क्लासरूम आहेत आमचे.
Так, значить, problem is oncology diseases is
तर मित्रांनो, क्लासमध्ये काही विशेषच झाला नाही आणि पेशंटचा असं सीन होतं की काही सिरियस पेशंट असल्यामुळे आम्हाला आतमध्ये एंट्री दिली नाही आज, कारण की थोडा युनिफॉर्मचा वेगळा इश्यू असतो. सिरियस पेशंट असतील तर त्यांना प्रॉपर युनिफॉर्म किंवा पी पी किट करू घालूनच आतमध्ये पाठवतात चेकिंगसाठी. त्यामुळे आम्हाला स्टुडंट्सला आतमध्ये एंट्री दिली नाही. तर क्लास तर संपली आता. तर क्लास झाल्यानंतर आम्ही चाललो थोडं सामान वगैरे घेऊ आता आणि सामान घेऊन मग जाऊ हॉस्टेलकडे. तर मित्रांनो, हा खूप मोठा सुपर मार्केट आहे. सर्व वस्तू मिळते तुम्हाला, झाडूपासनं तर राईस, चिकन वगैरे, भाजीपाला वगैरे सगळं सेक्शन इथं वेगवेगळे दिलेत. तर मित्रांनो, हा आहे व्हेजिटेबल सेक्शन. मित्रांनो, इथं अशा प्रकारे वजन करायला लागतं प्रत्येक वस्तूचा. तर समजा मी टोमॅटो घेतलेत तर रॅकवरती नंबर असतो, तिथे मी वाईट नंबर दाबणार आहे आता जाऊन सेक्शनमध्ये ट्वेंटी वन. आणि खालनं एक अशी रिसिप्ट येते, ही बघा, यावर लावून ही ऑटोमॅटिक स्कॅन होते.
मित्रांनो, किवीसुद्धा इथं खूप स्वस्त आहे, दोनशे रुपये किलो आहे किवी. इंडियापेक्षा तर खूपच स्वस्त आहे. मित्रांनो, ॲपल पाहू शकता. सफरचंद इथं चार पाच प्रकारचे सफरचंद आहेत. काही इम्पोर्ट होतात बाहेरनं आणि यांचे काही इथले ओरिजिनल सफरचंदसुद्धा आहेत. पुढे तुम्ही शकता काश्मीरी जे आपले असतात सफरचंद तसे आहेत, एकदम लालसर. आणि पुढे गेलात तर ग्रीन ॲपलसुद्धा आहेत, ग्रीन ॲपलसुद्धा इथे आहेत. आणि सफरचंद खूप स्वस्त आहेत मित्रांनो, जवळजवळ पन्नास रुपयामध्ये किलोभर भेटतात आपल्याला आणि चांगली क्वालिटी, एकदम अक्षरशः लालसर सफरचंद इथे आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे इथे वेगवेगळ्या प्रकारचं मटण असतं, तुम्ही पाहू शकता. चिन्ह बनलेत, अ, ज्यावर डुकराचं चिन्ह आहे तो म्हणजे पॉर्क आहे आणि काही ठिकाणी चिकनचं सिम्बॉल असेल तर तो चिकन असेल. आणि पाहू शकता मग किमासुद्धा आहे, सेम रेटमध्ये किमा भेटेल तुम्हाला. आणि त्याचबरोबर काही म-, चिकन किंवा काही मटणाला मसाले वगैरे लावलेले असतात ऑलरेडी. त्याचबरोबर मच्छीसाठी वेगळं सेक्शन दिलं आहे. आपल्याकडे आपण बोलतो मळे किंवा चिरा किंवा करवाल्या, तशातला काही प्रकार आहे. आणि इतर मासे आहेत. आणि इथे जास्त करून तळ्याचे माशामध्ये, अ, रोहू किंवा कटला असतो, इथे तुम्ही पाहू शकता, त्या प्रकारे एक प्रकार आहे. आणि जर ताजा मासा पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे भेटेल. त्याचप्रकारे मित्रांनो इथे मच्छीसुद्धा आहे आणि मच्छी आपल्याकडे सुकी मच्छी असते, पण ही सुकी नाही बोलता येणार, हिला काही प्रमाणामध्ये मिठामध्ये मॅरिनेट करून तिला वाळवली जाते. तर, अ, तशा प्रकारचे हे सगळे मच्छी आहेत सुकवलेल्या, पण पूर्ण सुक्या नाही आहेत, थोड्याशा ओलसर अशी मच्छी आहे ही. आणि याचे पाहू शकता पीठ वगैरे सुद्धा, अ, सुट्टा भेटतो, पाहिजे तेवढं घेऊ शकता आणि वजन करायला लागतो. कारण मक्याचं पीठ आहे, त्याचबरोबर हा मैदा आहे आणि राईस वगैरे असा ठेवलेला असतो, पाहिजे त्या अमाऊंटमध्ये घेऊ शकता. सेम आपलं डीमार्टसारखंच आहे. समोरच डेअरी सेक्शन आहे, दूध वगैरे तुम्ही घेऊ शकता इथनं, पास्ता वगैरे सगळं मित्रांनो किलोच्या हिशोबाने असतो. चॉकलेट वगैरे काही काही वस्तू घ्या, नव्याण्णव टक्के वस्तू जे आहेत किलोच्या हिशोबाने घेतल्या जातात. आणि अशा वेट मशीन्स आहेत, इथे तुम्ही वेट करायचं स्वतःहून आणि मग काउंटरला जाऊन ती बॅग बिल करायची. हा आहे वेगवेगळ्या प्रकारचा चीज, अ, चीज खूप प्रमाणात खाल्ला जातो इथे आणि त्यासाठीच वेगवेगळ्या प्रकारचा चीज आहे. त्यांचा रंग, त्यांची चव सगळी वेगवेगळी असते. मित्रांनो फ्रीजमध्ये सुद्धा वेगवेगळी मच्छी आहे फ्रोझन. मॅक्झिमम फूड जो इथे फ्रोझनच आहे. पाहू शकता कोळंबी सुद्धा इथे फ्रोझन आहे.
चार पाच प्रकार आहेत कोळंबीचे. फ्रोझन मच्छीनंतर फ्रोझन भाजीपालासुद्धा इथे मिळतो आपल्याला, पाहू शकता. अ, मटार आहे, त्यामुळे मिक्स व्हेज, मक्याचे दाणे किंवा शिमला मिरचसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता आहे मिक्सवाली. आणि टॉमॅटोसुद्धा आहे, त्यावर वगैरे चेरीज आहेत, ब्लूबेरीज आहेत. तर आता इथे ना मित्राने माझे मटार घेतलेत. तर अशा प्रकारे इथे मटार घेतल्यानंतर त्याला आम्ही वजन करू आणि जो काही प्राईसचे जे टॅग असतो तो मशीनमधनं ऑटोमॅटिक येतो किलोच्यानुसार. इथे नंबर असतो किंवा नाव असतं, तर नाव नाव किंवा नंबर आपल्याला मशीनवर टाईप करायचा असतो. तर एक मला डेमो दाखवतो. तर अशा प्रकारे इथे ठेवल्यानंतर या मशीनवर तुम्हाला नंबर सिलेक्ट करायचा फक्त त्या वस्तूचा. क्लिक केल्यानंतर इथे रिसिप्ट येते. मित्रांनो, मॉलमध्ये डायनिंग एरिया सुद्धा दिला त्यांनी. तर हा बघा, हा पूर्ण डायनिंग एरिया आहे. अं, मागे माझ्या पिझ्झा शॉपसुद्धा आहे, तुम्हाला दाखवतो. हे पिझ्झा शॉपसुद्धा आहे इथे आणि बाजूला ब्रेड वगैरे बेकरी सेक्शन आहे आणि इथे तुम्ही बसून खाऊ शकता. सेल्फ सर्व्हिस आहे, ओव्हन वगैरे दिलेत, गरम करायचं असेल काही आयटम घेतल्यावर तर तुम्ही याच्यातून गरमसुद्धा करू शकता. बिलिंगसाठी आलो आहे. बिलिंगला एक वेगळी लाईनसुद्धा आहे जी ऑटोमॅटिक म्हणजे अं, त्यांचे माणसं असते बसलेले. आणि दुसरं इथे आहे की तुम्ही ऑटोमॅटिकसुद्धा इथे मशीनवर स्कॅन करून तुमचं तुम्ही बिलिंग करू शकता. तर तुम्ही आता लँग्वेज सिलेक्ट करून स्टार्ट करायचा असतो आणि तुम्ही आता फक्त इथे कुठलाही प्रोडक्ट घेतला, एक्झाम्पल मी हा बटर घेतो आहे, इथं फक्त तुम्हाला एकदा स्कॅन करायचा आहे तो, तर तो बघा तुम्ही इथे त्याची नोंद आलेली आहे. अशा प्रकारे मी सगळे आता स्कॅन करून घेणार आहे. प्रकारे सगळं बिल कॅल्क्युलेट झाल्यानंतर किंवा सगळे सामान इन्क्लूड केल्यानंतर इथं आता मेक पेमेंट क्लिक केल्यानंतर इथं ऑप्शन येतो आपल्याला कार्डसाठी, तर कार्ड करू शकता. आणि इथे टर्मिनलला जशी तुमची अमाऊंट दिसेल तुम्हाला, तर फक्त तुमचा कार्ड टॅप करायचा आहे. निघाला आहे आपला पेमेंट केल्यानंतर. हा बघा बिल. तर सामान एका बॅगमध्ये भरून घेऊया आधी. न बस आली आमची, तर बसमध्ये सोडून आता जाऊ हॉस्टेलला आणि ब्लॉगचं शेवट करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.